नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी उभा आहे, टाटाचं प्रॉडक्ट आहे DMH879 या वाणाचं हे मकाचं प्लॉट आहे. आणि ह्या मकाच्या प्लॉटमध्ये ह्याच भागातले कडलास या भागामधील तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या भागामधील शेतकरी आहेत विकास बापू गायकवाड यांचा हा प्लॉट आहे. विकास पाटील यांचा हा प्लॉट आहे आणि हा प्लॉट पूर्णपणे त्यांनी व्यवस्थित अगदी सुरुवातीपासून ते शेवटच्या स्टेजपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. आणि आज तुम्ही पाठीमागं बघू शकता, तर ह्या प्लॉटच्या माध्यमातून DMH 879 टाटाचं प्रॉडक्ट आहे, व्हरायटी हे आहे, त्यांनी लागवड केलेली आहे आणि खूप चांगले कणस अगदी दाणं पूर्ण शेंड्यापर्यंत व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी डेव्हलप झालेले दिसून येत आहेत. आणि त्याचबरोबर या वाहनासंदर्भात याच कंपनीमध्ये टर्शरी मॅनेजर म्हणून काम करणारे रजपूत साहेब सुद्धा आपल्याकडे आहेत. तर रजपूत साहेबांकडून आपण बऱ्यापैकी माहिती जाणून घेऊया. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला जो हा वाण आहे मक्यामधला 879 वाण, तर ह्या वाणाबद्दल थोडक्यात माहिती आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे अभिनंदन.
धन्यवाद.
टाटा ही कंपनीबद्दल आपण आपलं परिचय आहातच की टाटामध्ये ग्राहकची संतुष्टी ही सर्वात महत्वाची आहे, त्यांचा विश्वास हा महत्वाचा आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण हे वाण जे देतो, कुठलंही वाण असो, कोणत्याही क्रॉपमधला असो, आपण शेतकऱ्यांच्या ज्या नीड आहेत, ज्या गरजा आहेत, त्या पूर्णपणे समाधान कशा होतील त्याचीच काळजी घेऊन आपण वाण देत असतो. कुठलंही वाण द्यायच्या अगोदर आपण 4-5 वर्षाचे ट्रायल घेतो, शेतकऱ्यांच्या प्लॉटवरची निरीक्षण घेऊनच आपण त्याला पास करतो आणि त्याच्यानंतर मार्केटला ते माल अवेलेबल होतो. तर हे जे वाण आहे हे आहे DMH879. हे हाय मॅनेजमेंट असणारं वाण आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघितलं असेल की एकसारखं कणीस आणि शेलिंग पर्सेंटेज सर्वात महत्वाचं आहे. मक्यामध्ये जर बघितलं, मोठं फक्त कणीस असून उपयोग नाहीये. तर आतली जी शँक आहे, जे आपण लेंड्रू म्हणतो किंवा बुरकुंड म्हणतो, तर तो छोटं पाहिजे आणि बाहेरची जी दाण्यांची संख्या आहे ती जास्त पाहिजे आणि ते दाण्यांचं वजन जास्त पाहिजे, तरच त्या मक्याचा ॲव्हरेज मिळू शकतो.
बुरकुंड म्हणतो आपण, आता बरेचसे शेतकरी आहेत, आज आपण कडलास भागामध्ये खूप मोठ्या पद्धतीने शेतकरी मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केला. बरेचसे 40-50 शेतकरी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद केला. सकाळी सुद्धा आपण प्लॉटवरती चांगल्या पद्धतीने व्हिजिट या ठिकाणी ऑर्गनाईज केली. तर जे शेतकरी आता नव्याने मका या पिकाकडे लागवड करू इच्छित आहेत, तर त्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मक्या या पिकामध्ये जर ॲव्हरेज घ्यायचं असेल, उत्पादन घ्यायचं असेल, तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे झाडांची संख्या एकरी मेंटेन करणे. कारण आपण पाहतो की झाडाची संख्या जर मेंटेन नसेल तर त्या शेतामध्ये किती चांगलं नियोजन असो, आपण त्या पद्धतीने ॲव्हरेज घेऊ शकत नाही. एका ताटाला 2 कणसं लागो की 1 कणसं लागो, ते एवढं महत्वाचं नाहीये.
त्याला कणीस किती लागण्यापेक्षा प्रत्येक झाडाला कणीस लागलं पाहिजे. ते सारखं जोपासलं पाहिजे आणि शेतातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कणीस एकसारखं पडलं पाहिजे. म्हणजे मध्ये काही ठिकाणी आपल्याला कमी पडलंय, कडेला जास्त मोठं पडलंय असं नको. समान कणीस पाहिजे, टोकापर्यंत भरलेलं पाहिजे. आणि झाडाची संख्या जर मेंटेन ठेवली तर तेवढी आपली कणसाची संख्या वाढेल एकरामध्ये. त्याच प्रमाणात आपलं एकरी उत्पादन वाढेल.
आता बरेचसे मी बघितले, अगोदरचे जे जुने वाहन असतील, कुठल्याही कंपनीचे असतील किंवा आपले महाबीचे असतील किंवा इतर कोणतेही वाहन असतील, तर त्यांचे एकरी ॲव्हरेज आणि ह्याचे एकरी ॲव्हरेज DMH879 ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
DMH 879 हे उत्पन्नाचा राजा म्हणतो आपण याला, की बाबा हमखासपणे उत्पादन बाकी वाणापेक्षा क्विंटल 2 क्विंटलनी तुम्हाला जास्त मिळेल.
चांगलं भेटतंय आपल्याला.
कारण एकच आहे त्याच्यामध्ये, युनिफॉर्मिटी. कणीस जे आहे ते तुम्हाला एक समान कणीस दिसेल आणि टोकापर्यंत भरलेलं कणीस दिसेल. कुठे मध्ये जरी गेले तरी सुद्धा टोकापर्यंत कणीस आहे.
एक मिनिट हा. हम्म, हम्म, हम्म,
आणि त्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी सर्वात महत्वाची राहते.
हम्म. आता ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला शेंड्यापर्यंत दाणे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला डेव्हलप झालेले दिसून येतात.
हे सर्वात आहे.
आता याच्यामध्ये ही लाईन बघायला गेलं तर साधारण 18 ते 20 लाईन आहेत.
राईट.
आणि इतर जे पारंपरिक मक्यामधले जे वाण असतील आणि DMH 879 वाण असतील, तर आपल्याला साधारण ह्याच्यामध्ये एकरी किती क्विंटल असं उत्पादन भेटतं इतर वाणांशी तुलना जर केल्यानंतर आपल्याला?
सर्वसाधारण नियोजन जर असेल तर सुद्धा आपल्याला आपल्या भागामध्ये जसे सोलापूर जिल्हा आहे, सांगली जिल्हा आहे, याच्यामध्ये 30 क्विंटल ते 35 क्विंटल सरासरी नियोजनामध्ये आपल्याला एकरी उत्पादन मिळालंय.
हम्म, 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 हम्म. बसू शकतं. हम्म,
तसे काही नियोजन असलेले शेतकरी आहेत की त्यांनी 55 क्विंटल एकरी उत्पादन सुद्धा याचं घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पण त्याच्यामध्ये तुम्हाला नियोजन आवश्यक आहे.
हम्म,
आणि सर्वात महत्वाचं एक मक्याच्या शेतकऱ्यांसाठी झिंक हा अतिशय मूलभूत घटक आहे आणि त्याचा वापर आपल्या मक्या पिकामध्ये आवश्यक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण जे पारंपरिक आपण झिंक सल्फेट वापरतोय ते त्या प्रमाणात ते मिक्स होत नाही जे आपली इतर खत आहे त्यासोबत.
अच्छा. बरोबर. बरोबर.
तर एक नया झिंक नावासारखे प्रोडक्ट आहेत की जे पॉलिफॉस्फेट फॉर्म मध्ये झिंक आहे, त्याचा वापर केल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त दिवसापर्यंत झिंकचा वापर होईल आणि मक्यामध्ये निश्चितपणे उत्पादन वाढायला मदत होईल.
अच्छा. हम्म. चांगलं. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे DMH 879 वाणामध्ये जर इतर वाणाचा विचार केला तर ह्या वाणामधून आपल्याला एकरी 30 ते 35 क्विंटल खरीपमध्ये, आणि ही जी मका आहे आपण हे तिन्ही सीझन मध्ये लागवड करू शकतो का?
ह्याला 2 सीझन मध्ये सर उपयोग करू शकतो आपण, खरीपमध्ये आणि रब्बीमध्ये.
रब्बीमध्ये. मग आता ह्या दोन्ही सीझनचं जर कम्पेअर केलं आपल्याला तर रब्बीमध्ये चांगला रिझल्ट आहे का खरीपमध्ये आपल्याला एकरी ॲव्हरेज चांगला पडते का तसं का?
खूप चांगला प्रश्न आहे. ऍक्च्युली हा रब्बीमध्ये कुठलाही मका लावला आपण तर रब्बीमध्ये थोडंसं आपल्या हातामध्ये कंट्रोल सिच्युएशन असते, आपण पाणी त्याला वेळेवर देऊ शकतो, त्याच्यानंतर खत पाणी आपल्या पद्धतीने होतं आणि खरीपमध्ये पावसाच्या भरोश्यावर राहतो, तर त्या प्रमाणात आपलं नियोजन करता येत नाही.
अच्छा, हा, बरोबर. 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 अच्छा. करू शकतो, करता येईल.
तर रब्बीचा ॲव्हरेज हा निश्चितपणे मक्यामध्ये जास्त मिळतो.
अच्छा, सरांनी सांगितल्याप्रमाणे खरीपमध्ये कसं पावसाचं अचानक येणं, अचानक जाणं किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्या साध्य करता येत नाही, पण रब्बीमध्ये ज्यावेळेस पूर्णपणे कंट्रोल त्या प्लॉटचा आपल्या हातामध्ये असतो आणि त्याच्यामुळे रब्बीमध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगला अवरेज भेटतं. त्याचबरोबर सरांना दुसरा विचारायचा आहे की मक्यामध्ये सुद्धा असेल किंवा इतर जे तृणधान्य असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. तर मक्यामध्ये अशी कोणती कीड आहे किंवा रोग आहे की त्याचं नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला काय मॅनेजमेंट करावं लागेल?
खूप चांगला प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी एक वेळेस किडीचं नियोजन करणं सोपं आहे, पण मक्यामधल्या ज्या रोगाचे रोग आहेत त्याच्यामध्ये पोस्ट फ्लॉवरिंग स्टॉकरॉट नावाचा एक रोग आता सध्या नाशिक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहे. सुदैवाने महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये अजून त्याचा प्रादुर्भाव नाही, पण त्याला इलाज कुठला असा नाहीये. फक्त त्याला एकच इलाज आहे की त्याला सहनशील असलेल्या जाती निवडणे आणि जुन्या जाती सोडणे, मक्याच्या नवीन जाती जर अडॉप्ट केल्या आणि कंपन्यांनी पण आता जसं टाटामध्येही रिसर्च चालू आहे, आम्ही असे वाण आणतोय की जे त्या स्टॉक रॉटसाठी सहनशील असले वाण बाजारामध्ये लॉन्च करतोय.
सोडून देणे.
जसं DMH849 नावाचं एक वाण आपण दिलेलं आहे, त्याच्या मोठ्या प्रमाणात ट्रायल घेतले आणि खूप सुंदर रिझल्ट आहे ते. आणि डिसीज मध्ये तो एक स्टॉक रॉटचा एक आहे, एक बॅक्टेरियल विल्ट एक येतो जो खालून सुरू होतो आणि तो पण एक मोठ्या प्रमाणात त्रासदायक आता सुरुवात झालेली आहे. पेस्टमध्ये जर घेतलं, इन्सेक्टमध्ये जर घेतलं तर लष्करी आळी जे म्हणतो आपण फॉल आर्मी तर त्याचं इन्फेस्टेशन वाढत आहे.
हो बरोबर.
मक्यावरती मक्का पीक आहे किंवा इनिशियल फेजमध्ये जर त्याला कंट्रोल केलं साध्या औषधाने तर भारी औषधाकडे जायची गरज नाही, एक दोन स्प्रे मध्ये त्याला कंट्रोल आपण घेऊ शकतो.
बरोबर. सर म्हटल्याप्रमाणे मक्यामध्ये महत्वाच्या दोन किडी असतील आणि रोगामध्ये बॅक्टेरियल ब्लाइट या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात मक्यामध्ये दिसून येत असतो. त्याचबरोबर शेवटचा सर प्रश्न, तर हे जे मका आहे या मकामध्ये आपल्याला अवरेज साधारण खरीपमध्ये 30-35 क्विंटल भेटतं. आपल्याला रब्बीमध्ये सुद्धा आपल्या हातामध्ये मॅनेजमेंट असल्यामुळे साधारण 40, 45, 50 क्विंटल पर्यंत जातं. पण शेतकऱ्यांचा दुसरा एक उद्देश राहतो की फक्त अन्नधान्य किंवा दाणे प्रपोजसाठी न करता आपल्याला बऱ्याचशा ह्या भागामध्ये सांगोला असेल, सोलापूर जिल्हा असेल, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे दुभती जनावरं असतात आणि त्या दुभत्या जनावरांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो चारा. तर चारा पीक म्हणून सुद्धा आपण मक्याकडे किंवा ही केंबा ज्यावेळेस वाळतं तर हे आपण यूज करू शकतो का किंवा शेतकऱ्यांना प्रेफर करू शकता की हे चारा पीक म्हणून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण वापरू शकतो?
निश्चितपणे एक मका या भागामध्ये सोलापूर जिल्हा किंवा पुणे जिल्ह्यातला जो पार्ट आहे किंवा नगर जिल्ह्याचा पार्ट आहे तिथं मोठ्या प्रमाणात सायलेजचा उद्योग खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हो बरोबर.
शेतकऱ्यांना खूप आवड आहे की जर मका खाण्यासाठी चांगला असेल किंवा सायलेजचं उत्पादन जास्त असेल तर त्या मकावरती लोकांचा कल जास्त आहे.
बरोबर.
आपण इथंही बघतो की DMH879 हा प्लॉट आता पूर्ण पक्व झालाय, पण तरी सुद्धा ग्रीन आहे.
अच्छा हा.
आणि खाण्यासाठी, चाऱ्यासाठी टाटाची कोणतीही मका असू द्या, खाण्यासाठी अतिशय चांगली आहे.
बरोबर, सरांनी सांगितल्याप्रमाणे इतर वाण जर विचार केलं, साधारण पक्वता आल्यानंतर ज्यावेळेस कणसं आपले साधारण पिवळे पडून ज्यावेळेस दाणे पूर्ण भरलेले असतात आणि मॅच्युरिटी अवस्था कंप्लीट झालेली असते, त्यावेळेस आपल्याला पूर्ण झाड आहेत ते हिरवी होऊन साधारण पिवळी व्हायला वाळायला लागलेले आपल्याला त्यावेळेस दिसून येत असतात. पण अजूनही आपण बघू शकता, हे टाटामधले DMH879 वाण आहे आणि अजून पूर्णपणे हिरवी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांनी ह्या मकाची लागवड जर केली, मकाचं हार्वेस्टिंग केल्यानंतर सुद्धा आपल्याला मका जनावरांना चारा पीक म्हणून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण वापरू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला टाटाचे सिनियर मॅनेजर म्हणून राजपूत साहेब आहेत, याने आपल्याला ह्या मका या पिकामधले 879 वाणाबद्दल खूप चांगली माहिती भेटली. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.